हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत छान असे गुलाबजामुन. त्यासाठी मी खवा घेतलेला आहे, हे पहा, आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याचा दोन्ही मिक्स करून मी छान डो बनवून घेतलेला आहे, हे पहा. आता आपण याचे छानसे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. हे गोळे असे बनवून घ्यायचे आहेत की ते त्याला भेगा भेगा पडणार नाही आहेत. अशा पद्धतीने मी छान सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता त्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवूयात. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी हे जामून टाकून छान तळून घेणार आहे. मीडियम टू मंद आचेवर ह्याला आपण तळणार आहोत, कारण ते पूर्ण आतपर्यंत तळले जातात. हे पहा, त्याचा कलर बदलत आहे. अशा पद्धतीने आपण त्याला हलवून व्यवस्थित सर्व बाजूंनी तळून घेणार आहोत. हे पहा, जामून छान तळत आलेले आहेत. आपण त्याला सर्व बाजूंनी हलवून हलवून तळून घेत आहोत, ज्यामुळे ते व्यवस्थित तळले जातात. हे पहा, किती सुंदर कलर आलेला आहे. पहा, जामून आपले तळले गेलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊयात. आणि थोडं थोडा वेळ थंड करण्यासाठी ठेवूयात. थंड झाल्यानंतर आपण याला पाकामध्ये टाकणार आहोत. हे पहा, मी पाक बनवून ठेवलेला आहे, त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत जामून आपले. हे पहा, किती सुंदर दिसत आहेत रसरशीत गुलाबजामुन. मी तुम्हाला कट करून दाखवते. हे पहा, किती छान आतमध्ये एकदम आतपर्यंत पाक गेलेला आहे, मुरलेला आहे. छान रसरशीत असे झालेले आहेत आपले जामून, एकदम सुंदर.